नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. खडवली येथे तिरंगा रॅली व भाजप पदाधिकारी पदग्रहण सोहळा संपन्न. सैनिकांच्या पराक्रमाची साक्ष जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी भव्य तिरंगा यात्रेचे आयोजन भाजप कल्याण ग्रामीण यांच्या वतीने खडवली येथे करण्यात आले होते. खडवली पश्चिम येथून तिरंगा यात्रा काढण्यात आली. खडवली पश्चिम बाजारपेठ येथून सुरुवात करण्यात आली होती. तिरंगा यात्रेत भारताचे तिरंगा झेंडा व सैनिकांचे फलक दिसत होते. पोलीस चौकीजवळ रॅली समाप्त करण्यात आली. त्यानंतर भाजप कार्यालयात पदग्रहण सोहळा व सत्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार किसन कथोरे पाचव्यांदा निवडून आले त्याबद्दल क्ष कल्याण तालुका ग्रामीण विभागाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. तसेच नवनिर्वाचित ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्र ढाकी यांचा सन्मान सोहळा व कल्याण तालुका भाजपचे ग्रामीण अध्यक्ष शेखर लोणे यांचा पदग्रहण सोहळा करण्यात आला. यावेळी आमदार किसन कथोरे, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्र ढाकी, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष अरुण पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवींद्र घोडविंदे, योगेश धुमाळ, प्रकाश भोईर, कल्याण तालुका अध्यक्ष शेखर लोणे, जिल्हा उपाध्यक्ष राजाराम चौधरी, मुरली चौधरी, मंगेश शेलार, अशोक भोईर, चिंतामण मगर, युवा अध्यक्ष देवीदास चौधरी, संजय शेलार, रमेश लोणे, जगन्नाथ शेळके, विवेक त्रिवेदी, बेहरे खडवली ग्रामपंचायत उपसरपंच स्वाती शेलार, बचत गटाच्या अध्यक्षा जयवंती लोणे यांच्यासह आदी उपस्थित होते.
मला या मंडळाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे की माझ्या निवडणुकीमध्ये मला त्यांनी या भागामध्ये फिरायला सुद्धा फार लावलं नाही. एवढी जबाबदारी पार पाडली की सगळ्यांच्याकडून मारा वेगळा होता, पण यांनी सगळ्यांना लाथाळले आणि बारा हजाराचे लीड देऊन बारा वाजून टाकले. खरं म्हणजे त्या टायमाची परिस्थिती अशी होती, खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष करायला लावला होता. तसं वातावरण खूप चांगलं होतं, पण नाहक खराब करायला घेतलं होतं आणि त्यांना बळी बरेच पडले की ज्यांना मी मोठे केले ना ते पण बळी पडले. पण ते एक लक्षात आलं असेल तुमच्या सगळ्यांच्या की एकदा माझी नजर बाजूला झाली ना तो वर गेलेला पण जमिनीपर्यंत येतोय. त्यातला प्रकार आपल्या तालुक्यामध्ये घडला आणि या मतदारसंघात घडला आहे. आणि त्यामुळं तुम्ही केलेलं हे काम कौतुकास्पद आहे, कारण पहिल्या निवडणुकीच्या सगळ्यात हायेस्ट मला वाटतं हा तुम्ही लीड दिला. आणि एवढा संघर्ष असताना, पहिले संघर्ष नव्हता, सगळे हौशे गौशे नवशे माझ्या बरोबर होते, पण आता खानदानी तुम्ही आणि
अशी तिरंगा रॅलीसाठी उपस्थित होतो. ती तिरंगा रॅली खूप मोठ्या संख्येने आणि खूप छान पद्धतीने आज आपण या खडवली विभागामध्ये काढली होती.
त्यानंतर एक आमचं सगळ्यांचं असं एक स्वप्न होतं, स्वप्न मीन्स साहेब निवडून आले होते, आज भरपूर दिवस झाले होते, आम्ही त्यांचा सत्कार केला नव्हता. आज कल्याण तालुक्याच्या वतीने आम्ही सर्वांनी त्यांचा आज खूप उत्साहाने इथे सत्कार केलेला आहे. त्यानंतर एक पुन्हा जिल्हाध्यक्ष निवड झाले, त्यांचे डाकी साहेबांचा सुद्धा सत्कार केलेला आहे. आणि त्यानंतर एक मंडल अध्यक्ष नि निवडणूक निवड ही पदर पत्रक आज भेटणार होतं, त्यासाठी एक आज सोहळा इथे आपण आयोजित केला होता. यासाठी आज सगळेजण उपस्थित आहेत, त्यांचे मी सगळ्यांचे आभारी आहे. मला हे पद मिळालं हे माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड होतं. मला हे दोन तीन दिवसापूर्वीच पूर्वीच माहिती झालं होतं की अशी अशी गोष्ट आहे, परंतु साहेबांनी, पक्षांनी आणि साहेबांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि मला हे संधी निर्माण करून करून दिली, यासाठी मी साहेबांचे आणि डाकी साहेबांचे आणि पक्षाचे मी खूप खूप आभारी आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.